अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, हा दैवी संदेश तुझ्यासाठीच तुझ्यासमोर आला आहे. हो बाळा, ज्या सुखाची तू वाट पाहत आहेस आता तेच सुख तुला मिळण्याची वेळ आली आहे. तू कल्पना देखील केली नसेल असे सुख, आनंद, वैभव आता तुझ्या आयुष्यामध्ये धावत्या दिशेने येत आहे. खूप काही त्रास, दुःख, यातना सर्व काही आता सहन करून झाले आहे. हो बाळा, आता या शत्रूंची तुला चिंता करण्याची गरज नाही. बाळा, आता नको त्या लोकांसाठी विचार करून स्वतःचे जीवन, स्वतःचे आयुष्य आणि स्वतःचा वेळ खराब करून घेऊ नको. बाळा, आता तू माझा जर स्वामीप्रिय बाळ आहेस तर तुला कधीही कुठल्याही संकटामध्ये आम्ही एकटे सोडले नाही आणि सोडणार नाही. कारण आता सर्व मनातील इच्छा पूर्ण होण्याची वेळ आली आहे. अद्भुत चमत्काराची वेळ तुझ्या आयुष्यामध्ये आता आली आहे. बाळा, हे सर्व घेण्यासाठी तयार राहा, कारण हा दैवी संदेश जर तुझ्यासमोर आला आहे तर तुझ्या आयुष्यामध्ये तो आनंद, ते सुख, वैभव आता वाढीस लागणार आहे. बाळा, अशक्य ते शक्य सर्व काही घेण्यास तयार राहा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार आहे अशी कमेंट करा आणि श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, या ब्रह्मांडाचा, या दैवी शक्तीचा जर तुझ्या पाठीशी खंबीर आशीर्वाद आणि दिव्य प्रेम जर तुझ्या पाठीशी आहे तर तुला कोणालाही घाबरण्याची गरज नाही. कारण हा पवित्र संदेश तुझ्यासमोर आला आहे तर तो तू दुर्लक्ष न करता स्वामी आज्ञा समजून शेवटपर्यंत ऐकत राहा. कारण तुला आता ते आशीर्वाद प्राप्त होण्याची वेळ आली आहे ज्या आशीर्वादांसाठी बाळा तू आजपर्यंत वाट पाहत आहेस. म्हणून शांत मनाने हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण तुझ्या आनंदामध्ये आता वाढ होण्याची वेळ आली आहे. तुझ्या मनातील तुझ्या दुःख, तुझ्या यातना, आर्थिक चिंता मिटवणारा हा संदेश तुझ्या समोर आला आहे.
बाळा, स्वतःला खूप भाग्यशाली मान, कारण भाग्यशाली लोकांनाच हे असे दैवी संदेश त्यांच्यासमोर त्यांना पाहायला मिळतात. बाळा, हा संदेश नाही तर तुझ्या आयुष्यात येणारे खूप मोठे संकेत तुला प्राप्त होणार आहेत. तुझ्या मनातील सर्व इच्छा तुला प्राप्त होणार आहे, कारण आता परमेश्वराची साथ तुला मिळणार आहे. तेव्हा बाळा, निशंक मनाने सर्व कार्यामध्ये पुढे चालत राहा, कारण ही स्वामी माऊली निरंतर तुझ्या पाठीशी आहे. आमचे प्रेम, आमचे दिव्य आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत. बाळा, या शत्रूंना तुझ्या आयुष्यातून दूर करण्यात आले आहे. तुला आता कोणालाही कधीही घाबरण्याची गरज नाही. निश्चिंत राहा. तुझ्या स्वप्नांसाठी, तुझ्या कुटुंबातील ध्येयासाठी आणि तुझे जे काही स्वप्न पूर्ण करायची वेळ आता जवळ आली आहे. बाळा, आता उंच भरारी घेण्यासाठी तयार आहेस, कारण तुझा विजय आता निश्चित करण्यात आला आहे. स्वामी म्हणतात, बाळा, हे परमेश्वराचे आशीर्वाद, या ब्रह्मांडाच्या शक्तीचे आशीर्वाद आता तुझ्यासाठीच कार्य करत आहेत. तुझ्या कुटुंबावर ते आता निरंतर कृपादृष्टी ठेवणार आहेत. तुला कधीही तुझ्या मनाला हरू देणार नाहीत. तुला कुठल्याही गोष्टीमध्ये माघार घेऊ देणार नाहीत. बाळा, आता डोळ्यातील अश्रू थांबव. आता वेळ आली आहे ते सर्व काही तुला इच्छित प्राप्त करण्याची. आता वेळ आली आहे सर्वांना सर्व काही करून दाखवण्याची. जर आमच्यावरती तुझा प्रचंड विश्वास असेल तर तुला घाबरण्याची गरज नाही, कारण आता तुझ्या आयुष्यात ते सुख, वैभव, आनंद धावत्या दिशेने येत आहेत. हो बाळा, हे घेण्यासाठी सज्ज हो. या 48 तासांमध्ये तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठी आनंदाची बातमी तुला मिळणार आहे. बाळा, आजपर्यंत जे काही दुःख सहन केले आहेस या सर्वांमधून अलगद बाहेर काढणारा हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करू नको. खूप काही संकेत आणि खूप काही दिव्य आशीर्वाद तुला या संदेशामार्फत मिळणार आहेत. खूप मोठ्या आनंदाच्या बातमीने आता तुझे भाग्य बदलणार आहे. बाळा, हे सर्व पाहून तुमचे मन खूप आनंदी होणार आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करू नको. स्वामी आज्ञा समजून शेवटपर्यंत ऐक. तुमच्या मनाला खूप दुःख होते जेव्हा जेव्हा तुमच्या मनातील एखादी गोष्ट, एखादे स्वप्न पूर्ण होत नाही. पण बाळा, कधीकधी काही गोष्टींना उशीर लागतो, पण शेवटी त्या तुमच्या मनासारख्याच होतात. म्हणून तुम्ही प्रयत्नच करणे सोडून द्या असे करू नका, कारण प्रयत्नांती परमेश्वर आहे. तुमचे निरंतर प्रयत्नच तुम्हाला तुमच्या मनातील यशापर्यंत पोहोचवणार आहे. तेव्हा बाळा, खचून जाऊ नका. जे काही कार्य हातामध्ये घेतले आहे ते विश्वासाने, जिद्दीने, संयमाने पूर्णत्वास न्यायला शिका. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या आयुष्यामध्ये ते सर्व काही आशीर्वाद धावत्या दिशेने येत आहेत. ज्या लोकांमुळे तुला विश्वासघात, अपमान सहन करावा लागला आहे, अशा नात्यांपासून लांब राहिलेले बरे. बाळा, जर दैवी आणि पवित्र संदेश तुझ्यासमोर येत आहे तर आता असे समज की तुझ्या आयुष्यातील कठीण काळ, तो संघर्ष सर्व काही संपुष्टात येणार आहे. ज्या काही तुझ्या पाठीमागे पनवती लागल्या आहेत, दुःख आहे, या सर्वांचा शेवट या संदेशानंतर होणार आहे. कारण आता आमचे दिव्य आशीर्वाद फक्त तुझ्यासाठीच कार्य करत आहेत. तेव्हा निश्चिंत राहा, भिवू नको, पुढे जात राहा. तुझ्या कार्यामध्ये तुझे मन रमवत राहा आणि मनातील नकारात्मक विचार काढून निशंक मनाने सुरुवात कर आणि मग पहा, विजय तुझाच निश्चित करण्यात आला आहे. आणि मग अशक्य ते शक्य सर्व काही घडणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात तुझे विरोधक आता तुझ्यासमोर येणार नाहीत. कारण बाळा, त्यांना माहीत आहे तुझा परमेश्वर, तुझी स्वामी आई ही ब्रह्मांडाची शक्ती तुझ्या बरोबर आहे. तेव्हा बाळा, निश्चिंत राहा. आता तुझे कोणीही कधीही काहीही वाईट करू शकत नाही. अशा वेळी धीर, संयम आणि आत्मविश्वास कधीही ढळू देऊ नको. प्रत्येक पाऊल आत्मविश्वासाने पुढे टाकत राहा, कारण विपुलता, भरभराट, आनंद आणि सुख आता तुझ्या वाट्यालाच येणार आहे, तुझ्या दिशेने येत आहे. बाळा, हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार आहेस ना? स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या त्या शत्रूंना, तुझ्या विरोधकांना, तुझ्या विश्वासघात करणाऱ्या लोकांना समजून येईल की तुझ्यासाठी तुझी ब्रह्मांडाची शक्ती जर तुझ्या सोबत आहे तर तुझ्यासाठी काहीही अशक्य नाही. कारण ही स्वामी शक्ती जर तुझ्या पाठीशी खंबीर उभी आहे, आमचे दिव्य आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत, तर बाळा, त्यांनी कितीही प्रयत्न करू दे, ते काहीही तुझे वाकडे करू शकत नाही. बाळा, तुला फक्त तुझ्या मनातील ते नकारात्मक विचार काढून निशंक मनाने पुढे जात राहायचे आहे. कारण आमचे दिव्य आशीर्वाद आणि आमची ही शक्ती तुझ्या पाठीशी निरंतर आहे. जर आमची निरंतर भक्ती, निरपेक्ष भक्ती करत आहेस, आमचे नामस्मरण तुझ्या मुखामध्ये अखंड आहे, तर बाळा घाबरतो कोणाला? कारण याच तुझ्या निरपेक्ष भक्तीचे उत्तर देण्यासाठीच आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहोत, तुझ्या बरोबर आहोत. कुठल्याही संकटामध्ये आम्ही तुझी साथ सोडणार नाही. स्वतःला कधीही एकटे समजू नको, कारण ही स्वामी आई तुझ्या पाठीशी आहे. बाळा, आम्ही तुझी निरपेक्ष भक्ती पाहिली आहे, कारण तू सर्व काही दुःख यातना सहन करत असूनही आमच्या भक्तीमध्ये कधीही अंतर दिले नाही, आमच्या नामस्मरणामध्ये कधीही खंड पडू दिला नाही. बाळा, हे सर्व पाहून आमचे मन खूप प्रसन्न झाले आहे, कारण माझ्या स्वामीप्रिय बाळाने सर्व काही सहन करूनही आमच्यावरचा विश्वास कधीही ढळू दिला नाही. म्हणूनच बाळा, याच तुझ्या विश्वासाचे उत्तर देण्यासाठी ही स्वामी माऊली या संदेशामार्फत तुझ्यासमोर आली आहे. आता बाळा, तुझ्या विरोधकांना समजेल या ब्रह्मांडाच्या शक्तीचे कार्य, तेव्हाच त्यांना समजून येईल की तुझ्या बाबतीत जे काही त्यांनी केले आहे खूप वाईट केले आहे. या सर्वांचे फळ आता त्यांना मिळण्याची वेळ आली आहे. फक्त तू शांत राहा. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी तुमच्या आयुष्यामध्ये खूप कधी काही कठीण वेळ येते, ज्यावेळी तुम्हाला काहीही मार्ग सुचत नाही. पण बाळा, चिंता करू नका, आता हे सर्व काही संपुष्टात येणार आहे. तुझ्या आयुष्यामध्ये आता आनंदाचे दिवस, भरभराटीचे, सुखाचे, वैभवाचे दिवस येणार आहेत. खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या कुटुंबामध्ये आता येणार आहे. बाळा, आता तुझा विजय निश्चित करण्यात आला आहे, तर तुला चिंता करण्याची गरज नाही, कारण तुला सर्व काही मनातील आता इच्छा पूर्ण होणार आहेत, सर्व काही इच्छित प्राप्त होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जर तुझ्या पाठीशी या ब्रह्मांडाच्या शक्तीचे दिव्य आशीर्वाद आहेत, तुझ्या कुटुंबावरती आमची कृपादृष्टी आहे, तर बाळा, तुला आता कोणालाही कोणासमोरही घाबरण्याची गरज नाही. आता अश्रू थांबव. आता खंबीर मनाने, संयमी मनाने, आत्मविश्वासी मनाने सर्व कार्यामध्ये पुढे चालत राहा. स्वामी म्हणतात, बाळा, जी अपेक्षा तू कधीही आमच्यासमोर केली नाही, पण आम्ही सर्व काही जाणतो, आता ते सर्व काही तुला देण्याची वेळ आली आहे. बाळा, आम्ही सर्व काही तुझ्या मनातील तुझे स्वप्न, तुझे ध्येय पूर्ण करण्यासाठीच तुझ्या समोर आहोत. तुझ्या कुटुंबाचे स्वप्न करण्यासाठी आता तू शांत मनाने सज्ज हो. मनातील नकारात्मक विचार या क्षणापासून काढून सकारात्मक विचाराने सर्व काही मोठे कार्य आता तुझ्या हातून घडेल. हो बाळा, अशक्य ते शक्य घडणार आहे. अद्भुत चमत्काराची वेळ आता आली आहे.
हे सर्व घेण्यासाठी सज्ज हो. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही आपल्या स्वामी माऊलींवर प्रचंड विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मला तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझे सर्व कार्य पूर्णत्वास जाण्याची वेळ आली आहे. तुझे स्वप्न पूर्ण होण्याची वेळ आली आहे. तुला इच्छित सर्व काही प्राप्त होण्याची वेळ आली आहे. कारण प्रत्येक गोष्टीला योग्य वेळ यावी लागते. तर आता असे समज ती योग्य वेळ आली आहे. स्वामी भक्तांनो, हा संदेश आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.